ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
राज्यातील प्रार्थनास्थळे आणि इतर ठिकाणी असलेल्या भोंग्यांबाबत सरकारने नियमावली तयार केली आहे. या संदर्भात जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. विधानसभेत मंगळवारी झालेल्या चर्चेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात संबंधित पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षकांवर जबाबदारी निश्चित केली. या पोलीस निरीक्षकांनी कारवाई केली नाही तर त्यांच्यावरच कारवाई करण्याचा इशारा मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. त्यावेळी राज्यातील भोंग्यांबाबत असलेली नियमावली आता लागू होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आमदार देवयानी फरांदे यांनी राज्यभरातील भोंग्यांसंदर्भात प्रश्न विधानसभेत उपस्थित केला. त्या म्हणाल्या, राज्यात असलेले भोंगे यावर मी लक्ष वेधले आहे. त्याबाबत समाधानकारक उत्तर मिळाले नाही. भोंगा हा कुठल्याही धार्मिक भावनेशी निगडीत नाही. यामुळे ध्वनी प्रदूषण होते. भोंगे बंद करण्यासाठी पत्र दिले होते, पण तत्कालीन उद्धव ठाकरे सरकारने तेव्हा काही कारवाई केली नाही. दुसरीकडे उत्तर प्रदेश सरकारने बेकायदेशीर भोंग्यांवर कारवाई केली होती. महाराष्ट्र सरकार भोंगे बंद करणार का? उद्यापासून भोंगे बंद होणार का? असा प्रश्न आमदार फरांदे यांनी विचारला. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की कुठेही भोंगा लावताना त्याची परवानगी घेतली पाहिजे. हे भोंगे रात्री 10 वाजल्यापासून सकाळी 6 वाजेपर्यंत बंद असले पाहिजेत. सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत भोंगे लावता येणार आहेत. दिवसा भोंग्यांचा आवाज 55 डेसिबल आणि रात्री 45 डेसिबलपर्यंतच असला पाहिजे. त्यापेक्षा अधिक मर्यादा असू नये असे निर्देश देण्यात आले आहेत. या संदर्भात कायद्यानुसार अधिक डेसिबल एखादा भोंगा वाजत असेल तर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रक मंडळाला कारवाई अधिकार केंद्र सरकारने दिले आहेत. त्यानुसार मंडळाने पोलिसांना कळवायला हवे. मंडळानेच कोर्टात केसही टाकावी, आरोपपत्र दाखल केले पाहिजे. पण या गोष्टींचा अवलंब होताना दिसत नाही. नियमांचे पालन होत नसल्यामुळे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही सूचना दिल्या. त्यांनी सांगितले की कुणालाही सरसकट भोंग्याची परवानगी नसेल, ती निश्चित कालावधीत असेल. कालावधी संपल्यानंतर त्यांना पुन्हा परवानगी घ्यावी लागेल. तसेच ज्या ठिकाणी नियमांचे उल्लंघन होईल त्यांना पुन्हा परवानगी मिळणार नाही, त्यांचे भोंगे जप्त केले जातील. आणि त्या संदर्भात आमदार फरांदे यांनी जी मागणी केली आहे त्यानुसार याचे तंतोतंत पालन होते की नाही ते पाहिले जाईल. त्याची जबाबदारी संबंधित पीआयची असेल. पीआयने प्रत्येक प्रार्थना स्थळात जाऊन भोंग्यांची परवानगी घेतली की नाही ते तपासावे. प्रत्येक पोलीस ठाण्यात डेसिबल मोजण्याचे मीटर दिले आहे, त्यांनी आवाज मोजावा.
मर्यादेपेक्षा जास्त आवाज येत असेल तर पहिल्या टप्प्यात MPCBला सांगावे, त्यावर कारवाई करावी. दुसऱ्या टप्प्यात परवानगीची नूतनीकरण करू नये, त्याचे कडकपणे मॉनिटरिंग केली पाहिजे. केंद्रीय कायद्यानुसार MPCBला कारवाई करायची आहे. नियमात बदल झाले पाहिजेत. केंद्र सरकारनेही नियमात बदल केला पाहिजे. त्या बदलामुळे आम्हालाही कडक कारवाई करता येईल. या संदर्भात तंतोतंत पालन केले पाहिजे. ही जबाबदारी PIची असेल. कारवाई केली नाही तर PIवर कारवाई केली जाईल, असे फडणवीस यांनी सांगितले.